नाताळचा पवित्र सण जगभर आनंदाने साजरा होत असताना Saint Xavier School Nashik Road येथील बाळ येशू चर्च येथे दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी तेथील पदाधिकाऱ्यांनी विकास मंदिर शाळा NASIK ROAD येथील दिव्यांग मुलांना नाताळ सणाच्या निमित्ताने खास आमंत्रित केले. या प्रसंगी बिशप लॉर्डेस डॅनियल यांनी उपस्थित राहून कार्यक्रमात सहभागी होऊन मुलांना प्रोत्साहन देऊन उत्साह वाढवला. दिव्यांग बालकांनी सुंदर अशा वेशभूषा परिधान करून नाताळ सणानिमित्त प्रभू येशूच्या जन्माचा देखावा उभा केला. बायबलमधील खरा शेजारी कोण ही कथा मूकबधीर मुलांनी सहअभिनय सादर केली. मुलांच्या सादरीकरणास उपस्थितांनी दाद देत कार्यक्रमाचा समरस होऊन व स्वतःला विसरून भरभरून आनंद घेतला. या प्रसंगी ते म्हणाले की दिव्यांग बालकांचे कार्यक्रम पाहून माझे मन हेलावून गेले, माझे शब्दच अबोल झाले. यावेळी विद्यार्थ्यांना भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या, त्यांच्यासोबत सहभोजनाचा आस्वाद घेण्यात आला. या कार्यक्रमाकरिता फादर एरोल फर्नांडिस व फादर ऑगस्टिन यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी Father D'Mello, Father Terry William Moses, Father Vinay, Father Bosco D'Souza आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
ते मॅडम, शिक्षक आणि शिक्षिका, तुम्ही आमच्या घरी आले म्हणून मी तुमचे मनापासून, हृदयापासून आभार मानतो. माझी खात्री आहे की आजचा जो भेट आहे ते शेवटचं भेट होणार नाही. आम्ही विचार करणार, फादर अगस्टिन आहेत, फादर टेरी आहेत, आपले दुसरे सुद्धा फादर आहेत. आपण विचार करून की दर 3 महिन्यामध्ये आपण असं मेळावा ठेवू शकतो तर आपल्यासाठी चांगलं आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा चांगलं आहे की आम्ही अशा मुलांना भेटतो तर आपल्या हृदयामध्ये काहीतरी शांती निर्माण होते, काहीतरी प्रेम निर्माण होते आणि आपण जे तुमच्यासाठी, तुमच्या संस्थेसाठी, विशेष करून या मुलांसाठी काही करू शकतो, आम्ही नक्कीच करायला तयार आहे.
देव प्रेम आहे. देव जे काय निर्माण करतो हे प्रेमाने निर्माण करतो आणि देवाने निर्मिलेले सर्व उत्तम आहे, अतिउत्तम आहे, अतिसुंदर आहे. ही सुंदरता आज आम्हाला तुमच्यात दिसून आली आहे. आम्ही जर तुम्ही आला नसता तर आम्ही आमच्या कार्यात व्यस्त असतो, विचार घेत असतो, हे करायचं ते करायचं, पण तुम्ही इथं आला, काही क्षणात आम्हाला नाचायला लावला. मी कधी फादरना पाहिलं नाही नाचताना.
मॅडमला पाहिलं ना नाचताना, पण इतक्या लहान मुलासारखं ते नाचू लागले, गाऊ लागले. हे तुमच्यामुळे, म्हणजे तुमच्यात ती शक्ती आहे. आणि म्हणूनच देवाने जे काय निर्माण केले आहे अतिउत्तम आहे आणि ते सुंदर कृती तुम्ही आहात. आणि तुम्ही इथं आला म्हणून मी प्रभूचे आभार मानतो. आणि फादरला सांगितल्याप्रमाणे नेहमी येत जा, कारण तुम्ही परमेश्वराचे फार इफेक्टिव्ह साधन आहात, प्रेमाचं, शांतीचं आणि हर्षोल्हासाचं. म्हणून येणारा सण येशूचा जन्मदिवस आपण साजरा करीत आहोत, तर आपण एकमेकांसाठी प्रार्थना करूया. असंच आपलं जीवन ह्या लहान मुलासारखं हो, कारण येशूला लहान मुलं खूप आवडतात, कारण हे शुद्ध हृदयाचे आहे. आणि म्हणून ते ह्या मुलांना माझ्याकडे येऊ द्या. आणि इथं बाल येशू आहे, ह्या मुलांना बाल येशू बरोबर राहू द्या. आणि आता आपण जेवणार आहोत, सहभोजन करणार आहोत. परमेश्वराने या भोजनावर आशीर्वाद द्यावा. ज्यांनी ही तयार करण्यासाठी कष्ट घेतलं आहे त्यांना सुद्धा आशीर्वाद देऊया.
की संत झेवियर हायस्कूल आणि बाल विकास मंदिर यांच्यातर्फे इथे दिव्यांग मुलांसाठी एक कार्यक्रम, क्रिसमसचा कार्यक्रम घेण्यात आला.
विकास मंदिर दिव्यांग मुलांची शाळा.
त्यामध्ये मुलांनी फार एन्जॉय केला आणि आम्ही सगळ्या फादरांनी सुद्धा पुष्कळ आनंद घेतला. मुलांनी गाणी गायली, छानसे जेवले आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्याबद्दल मी येशूला, देवाला धन्यवाद.
मिस्त्री. आज मी इथे बाळ येशूच्या श्राईनमध्ये आलेली आहे आणि आज आपले फादर एरल फर्नांडिस यांनी मुलांसाठी क्रिसमस पार्टी अरेंज केली आहे आपले विकास मंदिरच्या मुलांकरता. आणि आज खूप मुलांना खूपच आवडलं आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलं. आणि मुलांनी हे बनवलेले फुलं आहे आणि हे फुलं म्हणजे नेहमी आपल्यासोबत राहणार असे फुलं आहे. आणि हे कॅन्डल्स आहे, मोदकच्या शेपचे कॅन्डल्स आहेत, तर ते मुलांनी बनवलेली आहे. आणि त्यांना सर्वांना आज खूपच आवडलं. आणि मॅडमनी पण आज सगळे सॉंग्स वगैरे सगळे आणि एकदम आज तर मेहफिल जमली होती इथं, तर खूप छान, खूप मजा आली सर्वांना. Thank you, thank you father. आणि बिशपला पण खूप खूप धन्यवाद. ते आले होते, ते आले तर ते खरंच खूप आनंद झाले सर्व मुलं बिशपला पाहून. Thank you very much.
नमस्ते, मी सुहासिनी देवदत्त घोडके, अखिल भारतीय अपंग पुनर्वसन शिक्षण संस्था NASIK सचिव. आपल्या सर्वांना माहीतच आहे की NASIK रोडमध्ये गेल्या 40 वर्षापासून दिव्यांग बालकांचे सेवा कार्य चालू आहे.
आणि या शाळेमध्ये विविध प्रकारचे सण, राजकीय राष्ट्रीय सण असतील, हे मोठ्या आनंदात उत्साहात साजरे केले जातात. लवकरच आता ख्रिसमस सण येत आहे, नाताळ आणि त्याचप्रमाणे नवीन वर्ष हे येत असल्याने परवा अचानक मला Father Augustine, Saint Xavier School यांनी मला फोन केला आणि मॅडम, तुमच्या मुलांना, दिव्यांग मुलांना तुम्ही ख्रिसमससाठी आमच्याकडे घेऊन या. आज आम्ही सगळ्या बालकांना घेऊन त्या ठिकाणी गेलो आणि बालकांना त्या ठिकाणी त्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे गिफ्ट दिल्या, मुलांनी काही सादरीकरण केलं आपलं आणि खूप त्यांना आवडलं. त्या ठिकाणी अचानक बिशप साहेब पण आले आणि खूप सुंदर असा हा या ठिकाणी आमचं पार्टीचं आयोजन झालं. मुलांच्या तोंडावरचा जो हास्य आनंद पाहून फादर फर्नांडिस असतील, फादर ऑगस्टिन असतील, यांनी मुलांमध्ये तेही नाचले बागडले. आणि खरोखर मला वाटतं ख्रिस्ताचा जो काही इतरांवर प्रेम करा हा जो संदेश आहे, लहान मुलांवर प्रेम करा, ते अजाण असतात, तर हा बायबलचा खरं ख्रिश्चन ख्रिसमस त्यांनी आपल्या प्रत्यक्षात त्यांनी तो साजरा केला असं मला वाटतं आणि त्यांना खूप आनंद झाला. मुलांनाही खूप आनंद त्यांच्यामध्ये घेतला. मला पुन्हा एकदा त्या सर्वांचे मी आभार तर मानतेच आहे आणि आमच्या ह्या मुलांना सगळेजण आपाप त्यांच्यावर प्रेम करतात हे पाहून मला खूप आनंद होतो. पुन्हा एकदा या सर्व फादरचे मी खूप आभारी आहे आणि मला आणखी एक सांगायला आवडेल की येणारा हा जो नाताळ, त्याचप्रमाणे येणारं नवीन वर्ष आपणा सर्वात सुखाचं, समाधानाचं आणि शांतीचं जावं एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.